महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या आदेशानंतर संपूर्ण nagpur जिल्ह्यात वृक्ष लागवड मोहीम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत मौदा तालुक्यातील अरोली गावात वृक्ष लागवडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. स्मृती योजनेअंतर्गत शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी स्वतःचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. अरोली येथील स्मशानभूमीत झाडे लावून त्यांनी पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. याशिवाय गट ग्रामपंचायत इंदोरा येथे सामाजिक वनीकरण रामटेक विभागाच्या वनकन्या समृद्धी योजनातून शून्य ते एक वयोगटातील मुलींच्या पालकांना प्रत्येकी दहा रोपांची भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला सरपंच रोशनी भुरे, उपसरपंच सुनील आटगुळकर, सदस्य विकास सवलित, रोशन उमप, सर्पमित्र रामप्रसाद डोकरीमारे तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपाल व वनरक्षकांसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन वन विभागतर्फे भरपूर योजना राबविल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड, गटवृक्ष लागवड, शुभमंगल योजना, कन्यावन समृद्धी योजना, स्मृतिवन योजना. सामाजिक वनीकरण विभाग nagpur अंतर्गत सामाजिक वनीकरण परिक्षेत्र रामटेकच्या अंतर्गत आरोली गावामध्ये शिवसेना प्रमुख श्री प्रशांतजी भुरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोली गावातील मशानघाट परिसरामध्ये आज स्मृतिवृक्ष लावून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.
आज रोजी सामाजिक वनीकरण रामटेक अंतर्गत माननीय प्रशांतजी भुरे साहेब, शिवसेना अध्यक्ष मौदा तहसील यांच्या वाढदिवसानिमित्त स्मृतिवन आणि स्मृतिवृक्ष लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि सदर ही योजना शासनामार्फत पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. हाच एक स्मृती वृक्ष ही योजना पण शासनाचाच एक पर्यावरण संरक्षणाचा भाग आहे.
भुरे, शिवसेना तालुका प्रमुख मौदा. आज अरोली गावामध्ये स्मशानभूमी परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. याचा काय उद्देश असं की काल परवा सामाजिक वनीकरणाचे अधिकारी आर एफ ओ साहेब असो किंवा आर ओ साहेब असो किंवा हे स्वरूपजी केरवार हे असो, हे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला सामाजिक वनीकरणाची बातमी सांगितली, म्हणजे योजना सांगितली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज या गावामध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त ते माझ्या घरी आले आणि त्यांच्या थ्रू आज या गावामध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही या स्मशानभूमी परिसरामध्ये वृक्षारोपणाचं लागवड केलेली आहे. माझी विनंती आहे सर्व गावकऱ्यांना, समस्त नागरिकांना की ज्यांच्या कोणाचा वाढदिवस असो किंवा एखादी डेट झाली असो तर त्यांनी त्यांच्या नावाने एक एक झाड आपण प्रत्येक कुठेही जिथं जागा असेल तिथं एक एक झाड त्यांच्या नावाने लावावं, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांनी जे काही माझ्या शुभचिंतकांनी या अधिकारी लोकांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
India news T V twenty फोरकरिता सुमित केळवदे, nagpur.